Evm मशीन विरोधात बिलोलीमध्ये आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्र मुक्ती मोर्चातर्फे evm विरोधात हे आंदोलन करण्यात आले. evm मशीनमधील आकडेवारीत राज्यात अनेक ठिकाणी तफावत आढळून आली आहे. evm मशीन मानवनिर्मित असून इलेक्ट्रॉनिक वस्तू असल्यामुळे ती हॅक होऊ शकते असा संशय महाराष्ट्र मुक्ती मोर्चाने व्यक्त केला आहे. शिवाय या निवडणुकीत मोठ्या प्रमाणात पैशांचा वापर करण्यात आल्याचे पोलिसांनी पकडलेल्या पैशावरून समोर आले आहे. जवळपास शंभर मतदारसंघात मतांची आकडेवारी जुळत नसल्याचा दावा करण्यात आला आहे. ही बाब लोकशाहीसाठी घातक असून या सर्व प्रकाराची तज्ज्ञ समितीतर्फे चौकशी करण्याची मागणी आंदोलकांनी केली आहे. मागणीचे निवेदन तहसीलदारांना देण्यात आले आहे.
आजादी, महंगाई से आजादी, evm से आजादी, वीवीपैट से आजादी, चोर पार्टी से आजादी, चोर नेता से आजादी, वोट से ज्यादा वोट से आजादी, कम वोट से आजादी, आजादी भाई आजादी, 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 जातिवाद से आजादी, धर्म।